आज या ठिकाणी आपले बंधू आणि लहानपणापासून आम्ही शाळेत एकत्र, बारा मारे एकत्र, भांडणं एकत्र, लय विषय एकत्र केलेले आहेत. आणि भाऊचा आज वाढदिवस आहे आमचे विवेक भाऊ भोसले यांचा, तर त्यांना वाढदिवसाची शुभेच्छा देते त्यांनी. मला एवढा आनंद होतोय की भाऊ म्हणजे लोकांना वाटतं की विवेक भाऊची जहाज डुबती, पण डुबत नाही, ती डुबती परत वर येते, डुबती परत वर येते.
Dolphin dolphin
आमचे विवेक भाऊ म्हणजे हार न मानणारे आयुष्यातले एकमेव व्यक्ती आहे.
dolphin dolphin.
आजपर्यंत मी अनेक लोकांना म्हणलं दारू सोडा, एक मित्र नाही भेटणार की दारू सोडली त्यांनी, पण माझ्या मित्राला, माझ्या भावाला काहीच नाही बोललो मी दारू सोड बिरू सोड, पण भाऊनी दारू सोडली. यासाठी भाऊसाठी टाळ्या. म्हणजे हे आयुष्यामधलं लय मोठं अचिव्हमेंट आहे. आणि आमच्या भाऊनी आतापर्यंत चांगले कामं केलेले आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत ते. आणि आमच्या खांद्याला खांदा लावून अमर भाऊ आहेत, अं, भारत भाऊ आहे, उमेश भाऊ आहेत, जय भाऊ आहे. भाऊ आपलं नाव?
Bhaskar.
अं, Bhaskar भाऊ आहेत, शिवराम नाना शिंदे, दीपक भाऊ शिंदे आणि धडाडीचे कार्यकर्ते आपले अक्षय राव सुद्धा आहेत आणि आमचे हितेश भाऊ पाठोळे आलेले आहेत. तर.